तर हाय मित्रांनो, नमस्कार. कृष्णा लॉगर या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं. तर मित्रांनो, हे पाहतात ना तुम्ही, पाणी वगैरे रान मोकळं दिसतंय. तर त्याच्यात आपण काल कांदा पेरणी केली होती आणि आज पाणी सोडलेलं आहे. तर इकडे चढ असल्यामुळं पाणी येऊ शकत नाही मित्रांनो, आणि शेतकऱ्याला तरी पण काही करता येत नाही मित्रांनो. आणि आपलं रान छोटंच आहे आणि कांदा पेरणी झालेली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे संगणं म्हणजे दताळ. तर मी इथं झाडाखाली सावलीला बसलेलो आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर.